नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले चालू घडामोडीवर काही निवडक प्रश्न उत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्र शासनाच्या महागौरव 2024 पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार निखिल वाघ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून कोणत्या शहराचा पहिला क्रमांक आहे? महाराष्ट्रातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून नवी मुंबई या शहराचा पहिला क्रमांक आहे. हंगेरी येथे होणाऱ्या 18 वर्षाखालील बास्केटबॉल विश्वचषक स्पर्धेसाठी भारताच्या कर्णधारपदी निवड झालेली अनया भावसार ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? अनया भावसार ही पुणे या जिल्ह्याशी संबंधित आहे. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या चेअरमनपदी एम सुरेश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या संस्थेने उद्योगपती अनिल अंबानी यांच्यावर 5 वर्षासाठी बंदी घातली आहे? सेबी या संस्थेने उद्योगपती अनिल अंबानी यांच्यावर 5 वर्षासाठी बंदी घातली आहे. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ अभियानासाठी स्माईल अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ अभियानासाठी स्माईल अँबॅसिडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताने कोणत्या देशासोबत 2024 ते 2028 साठी सांस्कृतिक सहकार्याचा कार्यक्रम करण्यासाठी करार केला आहे? भारताने युक्रेन या देशासोबत 2024 ते 2028 साठी सांस्कृतिक सहकार्याचा कार्यक्रम करण्यासाठी करार केला आहे. Indian National Car Racing Championship जिंकणारी कोण पहिली महिला ठरली आहे? Indian National Car Racing Championship जिंकणारी पहिली महिला डायना पंडोले ह्या ठरल्या आहेत.
Indian National Car Racing Championship जिंकणारी डायना पंडोले ह्या पहिली महिला ठरल्या असून त्या कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? त्या पुणे या जिल्ह्याशी संबंधित आहे. कोणत्या राज्य सरकारने ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी ड्रोन मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे? महाराष्ट्र या राज्य सरकारने ड्रोन तंत्रज्ञानाचा वापरासाठी ड्रोन मोहीम करण्याचा निर्णय घेतला आहे. भारतातील सर्वात स्वच्छ राज्याच्या यादीमध्ये महाराष्ट्र राज्याचा क्रमांक कितवा आहे? महाराष्ट्र राज्याचा पहिला क्रमांक आहे. जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? पहिला भारतीय खेळाडू आहे नीरज चोप्रा. चर्चेत असलेले आटपाडी संवर्धन राखीव क्षेत्र कोणत्या राज्याशी संबंधित आहे? चर्चेत असलेले आटपाडी संवर्धन राखीव क्षेत्र महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहे. आकाशवाणी वृत्ताचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आकाशवाणी वृत्ताचे महासंचालक म्हणून मौसमी चक्रवर्ती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारताच्या सुचेता सतीश यांनी अलीकडेच कोणत्या क्षेत्रात गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? भारताच्या सुचेता सतीश यांनी अलीकडेच संगीत या क्षेत्रात गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. आर्थिक पाहणी अहवाल 2023-24 नुसार दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र राज्याचा देशात कितवा क्रमांक आहे? 2023-24 नुसार दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र राज्याचा देशात 6वा क्रमांक आहे. महाराष्ट्र राज्यातील 29वी महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्र राज्यातील 29वी महानगरपालिका आहे जालना. 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदीप महाजन यांना प्रदान करण्यात आला आहे. 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024 कोठे पार पडले? 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर या ठिकाणी पार पडले.
महाराष्ट्रातील सर्वाधिक लांब शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली आहे. या महामार्गाची लांबी किती आहे? या महामार्गाची लांबी 805 किलोमीटर आहे. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आले आहे? महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे. जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस 9 ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. सन 2024चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणास देण्यात आला? सन 2024चा विंदा करंदीकर या जीवनगौरव पुरस्कार अशोक सराफ यांना देण्यात आला. लक्षद्वीपमध्ये शाखा उघडवणारी पहिली खाजगी बँक कोणती? लक्षद्वीपमध्ये शाखा उघडवणारी पहिली बँक आहे HDFC bank. अयोध्येतील राम मंदिराचे वास्तुशिल्पकार कोण आहेत? अयोध्येतील राम मंदिराचे वास्तुशिल्पकार चंद्रकांत सोमपुरा हे आहेत. जगातील सर्वात मोठ्या धान्य साठवणूक योजनेसाठी राष्ट्रीय स्तरावरील समन्वय समितीची टिंबटिंब येथे पहिली बैठक झाली. समन्वय समितीची नवी दिल्ली येथे पहिली बैठक झाली. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची निवड झाली आहे. राष्ट्रीय हळद महामंडळाची स्थापना टिंबटिंब या ठिकाणी करण्यात येणार आहे. राष्ट्रीय हळद महामंडळाची स्थापना आंध्र प्रदेश या ठिकाणी करण्यात येणार आहे. तीर्थक्षेत्राच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणता उपक्रम सुरू केला? तीर्थक्षेत्रांच्या स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ मंदिर अभियान हा उपक्रम सुरू केला. नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? नवीन मुख्य फौजदारी कायदे 1 जुलै 2024 पासून लागू झाले. भारतातील कोणत्या संस्थेला त्यांच्या कामगिरीबद्दल प्रतिष्ठित एव्हिएशन वीक लॉरेस्टर्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले?
इस्रो या संस्थेला त्यांच्या कामगिरीबद्दल प्रतिष्ठित एव्हिएशन वीक लॉरेस्टर्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जागतिक बँकेने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताचा आर्थिक विकास दराचा अंदाज काय व्यक्त केला आहे? जागतिक बँकेने 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताचा आर्थिक विकास दराचा अंदाज 6.4% एवढा व्यक्त केला आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान तर्कश 2024चा सराव झालेला आहे? भारत आणि अमेरिका या देशादरम्यान तर्कश 2024चा सराव झालेला आहे. पहिली राष्ट्रीय किसान क्रेडिट कार्ड परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? पहिली राष्ट्रीय किसान क्रेडिट कार्ड परिषद मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. हायड्रोपोनिक शेतीसाठी इलेक्ट्रॉनिक प्रकारची माती कोणत्या देशाने विकसित केली आहे? हायड्रोपोनिक्स शेतीसाठी इलेक्ट्रॉनिक्स प्रकारची माती स्वीडन या देशाने विकसित केली आहे. प्रतिजैविकांच्या गैरवापर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? प्रतिजैविकांच्या गैरवापर नियंत्रण ठेवण्यासाठी केरळ हे राज्य ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे. ऑपरेशन सर्वशक्ती कशा संदर्भात आहे? ऑपरेशन सर्वशक्ती पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासंदर्भात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.